H I व्हीच्या अफवेने कुटुंबाला टाकलं वाळीत. बीडच्या ashti तालुक्यातली धक्कादायक घटना. अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात, पीडित कुटुंबियांचा गंभीर आरोप.
आजाराची अफवा पसरली, कॅन्सर आहे, ही एड्स आहे, ही त्याच्यामुळे जास्त आमच्याकडं कुणी लोक असं हे सुद्धा नाही आणि त्या रिपोर्टमध्ये असं काय सुद्धा नाही.
आम्हाला अशा पद्धतीने तिथं जवळ मुलीचं तोंड बघून दिलं नाही, नाही पाणी पाजून दिलं नाही, काही नाही. हा त्या आजारामुळं. आणि तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला.
आधीच मुलीचा झालेला अकाली मृत्यू आणि त्यात गावाने वाळीत टाकलंय. मुलीचा मृत्यू हा एच आय व्हीने झाला अशी खोटी माहिती पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळे कुटुंबाची बदनामी झाली असून गावाने आम्हाला वाळीत टाकलंय, कोणी भेटत नाही, बोलत नाही, जवळही येत नाही असा आरोप या कुटुंबाने केलाय. बीडच्या ashti तालुक्यातल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. कुटुंबाच्या तक्रारीनुसार ashti रुग्णालयातील डॉक्टर ढाकणे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल झाली आहे. आमची मुलगी गेली आहे पण जवळचे भेटायलाही आले नाही, अशा आजाराने अफवेमुळे घरातली मुलंही जवळ येत नाही असं पीडित महिलेने सांगितलंय.
खोटा आजार त्यांनी याचे म्हणून स हे केलं ना, एड्स आहे म्हणून हे म्हणून सांगितलं. ते लोक कुणीसुद्धा आम्हाला जवळ येऊन देणार, आमचे मुलंसुद्धा आमच्यापाशी येणार, सगळे असे लांब लांब जाते. तसं आमच्या घरातले कुणीसुद्धा आलेले नाहीत. आणखीन सुद्धा अंतिम संस्कार झाल्यापासून कोणी अशी ये सुद्धा नाहीत, जात सुद्धा नाहीत, बोलत नाहीत.
काय काय हेतू होता हे सगळं करण्यासाठी?
ही हेतू त्यांचं ते त्यांनी ती साखर लग्न करून घेतलं होतं. त्यांनी लग्न केल्यामुळे हिला न्यायचंच नाही म्हणून असं सोडून दिलं होतं त्यांनी.
हां.
असं सोडून दिल्यासारखंच होतं.
बर.
असं दवाखान्यामध्ये एक रुपया खर्च नाही, काय नाही दिलं. असं
लोकांनी वर लोकवर्गणी करून ऑपरेशन केलं.
लोकांनी गाववर्गणी करून लोकवर्गणी करून सगळे ते ऑपरेशन केलं होतं.
म्हणजे आजाराची अफवा पसरली.
आप आजाराची अफवा पसरली, कॅन्सर आहे, ही एड्स आहे, ही त्याच्यामुळे जास्त आमच्याकडं कुणी लोक असं हे सुद्धा नाहीत आणि त्या रिपोर्टमध्ये असं काय सुद्धा नाही.
गावाने वाळीत टाकलंय, कोणी भेटत नाही, बोलत नाही, त्यामुळे माझ्या पत्नीने दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला असं पीडित व्यक्तीने सांगितलंय.
तेरा तारखेला समजा ती मयत झाली आणि पी एमसाठी ashti दवाखान्यामध्ये नेलं, सरकारी दवाखान्यामध्ये. तर ते पी एम करूनच घेत नव्हते की हिला एच आय व्ही पॉझिटिव्ह आणि कॅन्सर आहे, तुम्ही माघारी न्या असे म्हणत होते. आणि ते पी एम करीतच नव्हते. आणि नंतर पी एम केल्याच्या नंतर केलं नंतर आणि की आता हे कुणीही जवळ जाऊ नका, हे अंत्यसंस्कार लवकरात लवकर करून टाका, कोणालाही जवळ येऊन देऊ नका असं म्हणून त्यांनी केलं. आम्हाला अशा पद्धतीने तिथं जवळ मुलीचं तोंड बघून दिलं नाही, नाही पाणी पाजून दिलं नाही, काही नाही. हा त्या आजारामुळं. आणि तिला आजार नव्हताही, हे फक्त सासरच्या लोकांनी सांगितल्या, पोलिसांना आणि डॉक्टरांना त्यांनी सांगून ह्यांनी हा खेळ केला.
हे
पी एम रिपोर्टमध्ये काय तसा आजाराचा उल्लेख आलाय का नेमकं काय?
अजिबात नाही. पी एम रिपोर्टमध्ये सुद्धा त्याच्या त्या आजाराचा उल्लेख नाही, काय नाही.
आजची काय परिस्थिती गावात तुमची?
का आज आम्हाला गावामध्ये कुणीही आम आमच्या जवळ येत नाहीत. आम्हाला बघितलं की लोक लांब लांब जातात असे. हां, यांना एच आय व्ही आहे, ह्या ह्या आजाराने ग्रस्त आहे, त्याच्यामुळं आमच्याकडं कुणीही येत नाहीत. वाळीत टाकायचा प्रकार केलेला आहे.
आता काय मागणी आहे, हे कशामुळे झालं सगळं?
म्हणजे गावात.
हे सगळं स- सासरच्या लोकांनी त्यांच्यावर केस केलेली होती, त्याच्यामुळं त्यांनी जे नाही हे सांगून असं केलेलं आहे.
कोणाला सांगितलं, कोण हे म्हणतंय नेमकं?
म्हणजे हे ब- डॉक्टरला, पोलिसांना आणि डॉक्टर लोकांना सांगून त्यांनी असं केलं आहे.
आजार नसतानाही पसरवलेल्या या अफवेमुळे हे संपूर्ण कुटुंब आणि विशेषतः हे दाम्पत्य आता मानसिक त्रासातून जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.